नगर ब्रेकिंग: गौरव घायाळसह पाच गुंड जेरबंद, इनोव्हा कार, पिस्तूल, मोबाईल, लाखोंचा मुद्देमाल जप्त. पोलिसांची मोठी कारवाई, कुख्यात गुंड गौरव घायाळ दरोड्याच्या तयारीत पकडला, साथीदारांसह तुरुंगात. चास घाटाजवळ नगर पुणे रोडवर दरोड्याच्या तयारीत असलेला कुख्यात गुंड गौरव हरिभाऊ घायाळ आणि त्याचे चार साथीदार स्थानिक गुन्हे शाखेने गजाआड केले आहेत. पोलिसांनी सात लाख नव्वद हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून यामध्ये इनोव्हा कार, पिस्तूल, तलवार, मोबाईल आदी साहित्यांचा समावेश आहे. पोलीस अधीक्षक Somnath Gharge यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक Kiran Kumar Kabadi यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ही धाड टाकली. सहाय्यक पोलीस निरीक्षक Harish Bhoye, पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे यांच्यासह गुन्हे शाखेचे अंमलदारांनी ही कारवाई केली. ताब्यात घेतलेले आरोपी गौरव हरिभाऊ घायाळ याच्यावर याआधी मारामारी, सरकारी कामात अडथळा, मोक्का व ॲट्रॉसिटीसह नऊ गंभीर गुन्हे दाखल आहेत. सतीश बाळासाहेब पावडे, अनिकेत रमेश साळवे, विशाल सुरेश जाधव, गोविंद बबनराव गाडे या आरोपींवर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे दहा, तीनशे दहा पाच, तीनशे दहा सहा, आर्म ॲक्ट तीन पंचवीस, चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास नगर तालुका पोलीस करीत आहेत. नगर पोलिसांनी वेळेवर केलेल्या या कारवाईमुळे दरोड्याची शक्यता टळली आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.